काय चाललंय? अरे गुड मॉर्निंग. कुठे होतं रे? पिंक गुलाब किती भारी आहे. ही सगळीकडे गावाकडची कामं सगळी सुरू असतात गावी आल्यानंतर. वा, गावठी कोंबडी बघा किती आहेत. विकता की नाही तुम्ही? विकता की नाही? लहानपणी आहे ना असंच फिरायचो, गावच्या रस्त्यावरून असंच फिरायचो, भटकायचो. आज पुन्हा त्याच वाटेवरून चालताना ते जुने दिवस आठवतात.
तर ते राहताना सांगितलं का फोन लावायला?
हो, मी जातो, भेटतो त्यांना.
काय ते बारके पोराचे काय आधार कार्डचा मागताय काय कार्डा बनवून भरून त्याचा.
सांगतो मी त्यांना. हो, सांगतो मी त्यांना. सकाळचा कोरा चहा, चहा प्यायला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. गावाकडची सकाळ, जिथे निसर्ग आणि माणूस एकत्र श्वास घेत असतो. सकाळचं वातावरण खूप बघण्यासारखं असतं. नुकतंच पावसाळा संपला आहे, तर चला बघूया आपण सकाळचं वातावरण कसं आहे गावातलं. सकाळचे 8 वाजलेत आणि तुम्ही वातावरण बघितलं ना गावाकडचं, तर खूप प्रसन्न वाटतं एकदम. नुकताच पावसाळा संपला आहे आणि सूर्याची किरणं डोक्यावरती यायला लागली. पावसाळा संपला की गावचं चित्रच वेगळं असतं. हा इकडे आमच्या संजयचं घर आहे. आहे संजय उठला काय? जास्वंदीचं झाड आहे, गुलाबी प्रमाणे आहे आणि अजून एक आहे, याच्यामध्ये प्रकार खूप येतात, तुम्हाला दाखवतो. हा तर प्रकार वेगळा आहे, दिसायला पण छान वाटतं बघा. इकडे मग सोम्याचं घर, तेव्हा कसे मांजरे बसलेत. रॉकीची गंमत बघूया. रॉकी, हे रॉकी, रॉकी, अरे बापरे, पकडा आता कॅमेरा तिकडून चालू आहे. असं गावी आल्यानंतर रॉकीला मी भेटतो नेहमी. वेडा झाला एकदम. कुठे होतो रे? मी आलो ते आलो नाही.
हा.
2-3 दिवस नाही आलो.
अरे सकाळी आता ह्या लोकांना झोपून देत नाही.
आता खाली ते बांधून ठेवत
नाही ठेवतो, रात्री वाघ बी येतो ना.
अच्छा.
त्याच्यामुळे.
काय काय काय? अरे हो हो हो.
4 दिवसांनी आलोच बघाय.
<laughs>
शूटिंग करायला.
चला पांडुरांची बाग बघूया.
हलूच जा खाली, जसं की बाहेर जातील.
हो, हे बघा सगळी कोंबडी बघा किती आहेत.
कोंबडी पण आली.
हे इकडे नारळाचे झाड लावलेत
नारळ आलं.
लाईनमध्ये. आलेत कुठे आहेत बघूया.
ते बघ.
हा लिंबूचं झाड आहे ना?
लिंबू झाड.
अरे भारी आहे, मस्त घोडीने येतात हा नारळ त्याच्यामध्ये. इकडे पोपळीचे झाड आहेत लाईनमध्ये लावलेत बघा. आणि ह्याच्यामध्ये काय लावलंय?
हे होता पपई.
काय पपई?
त्याला दोन बट भरले हे बघ, लिंबू पण आहे आणि फोपनीस पण आहे.
कशाला मिक्स आहे का?
हा.
लिंबू आणि फोपनीस. फोपनीस झालेत का?
ते का मोठे मोठे होत.
काय होता एक नव्हतं.
हा एवढा आहे.
आहे. अरे हे बघा, आता आणणार ना?
हा ना आहे, पिकलाय मला वाटतं, काय माहित नाही वाटतं
हा आहे ना बघा. हा पिकलाय. इकडे जास्वंद आहे, बघितलात का कधी तुम्ही? हे बघा भरलंय, चांगलं भरलंय. काजूचं अजून झाड होतं ना का एकच आहे?
आहे ना. तो पुढे आहे
पुढे पण आहेत ना? हा मला फणस आहे.
तो फणस आहे.
भेंडी येत नाही ह्या.
हा बघा इकडे फणस आहे, इकडे
तीन कलम
भेंडी
कलम
कलम आहे, हा पण कलम आहे इकडे.
आणि ही
ही भेंडी झाड
इकडे भेंडी लावली आहे.
काय <laughs> हा लिंबू,
भेंडी
आणि हा
हा कडुलिंब झाड नाही फणस,
फणस सोबत फणस लावले ना. आणि कडुलिंब म्हणजे बघा, बघितलात ना बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत आणि ती आलीच सुद्धा चांगली भरलीत पण, आणि फळं पण देत आहेत.
हे इकडं केळीचं झाड.
पेरू झालेत का आता? हा अरे झालेत पेरू. जाऊ दे, नका काढू. गावठी कोंबडी बघा किती आहेत. विकता की नाही तुम्ही?
हा नाही सध्या नाही विकत आहे, नाही
विकता की नाही? हा
फक्त कोंबड्या.
कोंबडे फक्त विकतो.
कोंबडी फक्त विकता ना पण घेऊ शकतात ना?
हा हो
ठीक आहे, मला संपर्क करा तुम्ही. आपल्या गाव तर माहिती असेल, जावतोली गाव, कोंडवाडी. साप वगैरे येत असतील ना खालून तिकडून?
दादा अजगर
झाडं पण मस्त झालेत.
मस्त बसा बिसाला फ्रेश.
हो फ्रेश वाटतं एकदम, शांत वाटतं बघा.
Bye bye.
Bye bye.
पावसाळ्यामध्ये ना खूप पाणी असतो पर्यावरती. आय तिथं पाऊस कमी झाल्यानंतर त्याच्यामुळे पाणी आता कमी आहे. आय येतोय असं जरा फिरून.
बोलली नाही ना जात?
नाही नाही बाबा, काय झालंय? पावसाळ्यानंतरचं आहे ना वातावरण खूप छान असतं गावाकडचं, मस्त वाटतं, एकदम भारी वाटतंय. हो आय, इकडे आमच्या प्रवीणच्या नवीन घराचं काम सुरू आहे. मस्त शोची झाडं घालायला बघा, भारी वाटतंय. हे आमचं पक्क्याचं घर आहे. तिलोरी आहे, तिलोरी.
बढिया.
कधी गेला प्रवीण, कधी गेला?
गेला मंगळवारी.
मंगळवारी. तुम्ही आहो ना सध्या?
चालू आहे.
बाबू good morning.
Good morning.
Pink गुलाब अति भारी आहे. <laughs> बाया ए काय चाललंय? अरे गुड मॉर्निंग. काय चाललंय तुमचं? हो उठल्यात. काय हंबा बघ, हंबा बघ, थोडी आहे पुढे घेऊन ये तिला.
दोन बाहुली बसल्या. काय?
हा थांब, अशीच थांब थांब. ए हंबा बघा, हंबा. ए अरे
एवढं.
घाबरते ती.
आम्हाला पकड जा, आम्हाला पकड जा, आम्हाला पकड पकड.
पकड आम्हाला, पकड पकड आम्हाला. कितीही दूर गेलो ना तरी ती गावाकडची ओढ कमीच होत नाही. इथली प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनाला स्पर्श करीत असते. गावाकडे आहे ना सकाळ झाली की शेतीच्या कामाने वेग येतो. वाडीमध्ये NIT मुख्य रस्ता. आमच्या वाडीचा समाज मंदिर. आमच्या गावचे जे शाहीर आहेत ना दीपक कुमणे, त्यांचं हे घर. ए काय चाललं तुमचं?
खेळाय.
हा तू पण हा मातीमध्ये मग
खेळाय. मातीमध्ये नाही. तो लहान आहे.
हे असे दिवस बघितले ना तर बालपण आठवतं. मोसंबी आहे, खूप खूप सारे झाले बघा, खूप सारे झालेत.
गावाकडे आहे ना, सकाळच्या वातावरणामध्ये फिरताना ते एक वेगळंच समाधान असतं मनाला आणि खूप छानही वाटतं. अका हो मावशी, अका मामा कुठे आहेत?
आत देव कोणतात.
आहेत घरी?
हो.
हा मावशी.
पोरीनं आणायची नाही वाईट खाली.
हो, आताच उठल्यात.
ह्याच्यात वाईट काय लावल्या? माझ्याकडे ठोकलं नाश्ता चांगल्या.
<laughs>
पुढच्याला ठोकतील पुढच्याला.
हो हो, व्हाईट गुलाब आहे, व्हाईट. हो राजूभाई, तुला मी आवाज देत होतो घरी. का बाकी येतो जरा खालून. काय चाललंय? कोकणी माणूस बाबा.
अन्नाला चोप देते रे बाबा.
ही सगळीकडे गावाकडची कामं सगळी सुरू असतात गावी आल्यानंतर. हे बस स्टॉप वाडीचं जे नवीन बांधलं आहे. हे इकडे आपल्या चेतनचं घर आहे जे सध्या नवीन बांधलं आहे आणि इकडे जितूचं. वा नाही नाही.
बायाला आणली.
हो, आणले खाली.
कधी आणली?
आता आई आणत होती. गावची शाळा, अरुणांचं घर आहे गावाच्या पायथ्याशी. लहानपणी आहे ना असंच फिरायचो, गावच्या रस्त्यावरून असंच फिरायचो, भटकायचो. आज पुन्हा त्याच वाटेवरून चालताना ते जुने दिवस आठवतात. आयुष्य खूप पुढे गेलं आहे, पण वातावरण आहे ना जे गावचं, जे सकाळचं जे वातावरण असतं ना ते तसंच आहे अगदी. आजची गावाकडची सकाळ ही कशी होती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा. रुपेश शिगवण ह्या नावाने फेसबुक पेज आहे, त्या पेजला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. त्यावरती सुद्धा मी रील्स, फोटो गावाकडची जे जे काही जीवनमान आहे ते त्याच्यावर टाकत असतो. मी लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही नक्की बघा. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.